नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांच्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. चला तर मंडळी, आज एक चटपटीत अशी रेसिपी बघणार आहोत. हिवाळा सुरू होतो आणि आपल्याला चायनीज खावंसं वाटतं. प्रत्येक चायनीजच्या पदार्थासाठी लागणारा पदार्थ हा शेजवान चटणी. चला तर मंडळी, आज आपण घरच्या घरी शेजवान चटणी कशी बनवायची हे बघणार आहोत. बेडगी मिरच्या आणल्या, स्वच्छ निवडून साफ करून घेतल्या, त्यातील आतील बिया काढून घेतल्या. बिया काढल्याने तिखटपणा कमी होतो व चवीला सुंदर बनते. ही चटणी बनवायला अगदी सोपी व बाजारात मिळणाऱ्या चटणीसारखी लागते. सर्व मिरच्या स्वच्छ साफ करून त्यातील आतील बिया काढून घेतल्या. अशाच प्रमाणे नवनवीन रेसिपी बघण्याकरिता अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सर्व मिरच्या स्वच्छ साफ करून झाल्यानंतर त्या साईडला ठेवल्या. बनवायला सोपी व चटपटीत अशी चटणी तयार होते. साईडला ठेवलेल्या मिरच्यानंतर एका पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवले व पाण्याला चांगली उकळी फुटल्यानंतर त्यात साफ केलेली मिरची घालून चांगले बुडवून चांगले मिक्स करून घेतले. मिरची चांगले 2 तास बाजूला ठेवले व त्यासाठी लागणारे साहित्य तयार करून घेतले. त्यासाठी लागणारे साहित्य लसूण, अद्रक, गाजर तसेच कोथिंबीरीचे देठ व काळी मिरी याची पूड. लसूण, अद्रक, गाजर व कोथिंबीरीचे देठ याचे बारीक बारीक तुकडे करून घेतले. सर्व साहित्य बाजूला ठेवले. आता आपण पुढील तयारी करूया. रमलेली मिरची एका मिक्सरच्या बाउलमध्ये काढून घेतली व त्याची पातळशी पेस्ट करून घेतली. असेच सर्व मिरची बॅच बॅचमध्ये तयार करून घेतली व सगळी ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवते त्याचप्रमाणे सर्व मिरच्यांची अशी स्मूथशी पेस्ट बनवून घेतली. पेस्ट तयार झाल्यानंतर आता आपण पुढील तयारी करूया. गॅसवर कढई ठेवली. कढई गरम झाल्यानंतर त्यात थोडेसे जास्त प्रमाणात तेल घालावे. तेल चांगले गरम झाल्यानंतर त्यात कट केलेले लसूण घालावे. लसूण चांगले फ्राय झाल्यानंतर त्यात कट केलेले अद्रक घालावे. तेही चांगले हलवून घ्यावे. चांगले फ्राय झाल्यानंतर त्यात कट केलेले गाजर घालावे.
ते पण चांगले फ्राय झाल्यानंतर त्यात कट केलेले कोथिंबीरीचे देठे घालून चांगले तेही फ्राय करून घ्यावे. सर्व पदार्थ चांगले फ्राय झाल्यानंतर त्यात तयार केलेली पेस्ट घालून तेही चांगले तेलामध्ये मिक्स करून परतून घ्यावे. सारखे परतत राहावे, नाहीतर तळाला लागण्याची शक्यता असते. त्यात चवीनुसार मीठ घालून व तयार केलेली दालचिनीची पूड घालून तेही चांगले मिक्स करून घ्यावे. त्यात टोमॅटो केचप घालून तेही चांगले मिक्स करावे. टोमॅटो केचप जर व्हिडिओ पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. पुन्हा त्यात डार्क सॉस घालून तेही चांगले मिक्स करून घ्यावे. सर्व साहित्य घातल्यानंतर चांगले मिक्स करत राहावे, नाहीतर तळाला लागण्याची शक्यता असते व त्यात 1 चमचा साखर घालावी. तसेच खराब होऊ नये म्हणून त्यात अर्धा लिंबू पिळावा. अर्धा लिंबू घातल्याने ही चटणी खूप दिवस टिकते व चवीला सुंदर व टेस्टी बनते. 10 ते 15 मिनिट परतून झाल्यानंतर आपली चटणी तयार. बनवायला सोपी व चवीला टेस्टी चायनीज पदार्थ बनवण्याकरिता घरीच तयार केलेली शेजवान चटणी. इथे मला तेलाचे प्रमाण कमी वाटत असल्यामुळे मी थोडेसे वरून तेल घातले आहे. आपली शेजवान चटणी तयार. ही चटणी पूर्णपणे थंड झाल्यानंतर एका काचबंद बरणीमध्ये काढून घ्या. असं केल्याने ही चटणी 2-3 महिने आरामशीर टिकते. चवीला सुंदर व टेस्टी अशी चटणी तयार. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.